नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय ज्योती, जय भीम. मित्रांनो, हे प्रोफाईल बघा, Dr_Medha_Kulkarni आणि आता मॅडमचा फोटो आहे. ह्या भाजपच्या खासदार आहेत पुण्यातल्या आणि मोदी शेठसोबत <clears throat> photo आहे त्यांचा. ही पोस्ट त्यांची ट्विटरची पोस्ट ही सोशल मीडियावर मला मिळालेली आहे आणि ही खरी आहे असं समजून मी हा व्हिडिओ करतो आहे. पिल्लांना उडताना बघून घरटं समाधानानं हसलं. पिल्लं म्हणजे त्यांचे मुलं असतील, म्हणजे त्यांचं घर समाधानानं हसलं. एकटेपणाचं दुःख त्याने कुशलतेने झाकलं, म्हणजे त्यांना त्यांच्या त्यांनी भावना मांडलेल्या आहेत. पण याच्या पुढचं महत्त्वाचं आहे ते म्हणजे माझा मुलगा सौरव हा पुढील उच्च शिक्षणासाठी जर्मनीला गेला. M S media informatics, very good. त्याला त्याच्या शिक्षणात यश मिळावं, अगदी आईला कोणालाही असंच वाटेल. तब्येत चांगली राहावी, अगदी परफेक्ट, we agree. ही देवाकडे प्रार्थना. आणि तुम्ही देव मानत असाल तर तुम्ही देवाला हे प्रार्थना करणं अगदी साजेसं आहे. तर इथे त्यांच्या तो जो मुलगा असेल त्याला आपल्याही शुभेच्छा, काहीच काहीच हरकत नाही. आपण मानवतावाद मानतो, त्यामुळे भाजपचा खासदाराचा मुलगा आहे तरी तो एक माणूस आहे, भारतीय नागरिक आहे आणि भारतीय नसला तरी कुठलाही नागरिक असो त्याला शुभेच्छा. हे त्यांचे फॅमिली फोटो असावेत असं दिसतंय. त्याच्यामध्ये त्या खासदारबाई दिसत आहेत ह्या इथे <clears throat> आणि इथे पण त्या दिसत आहेत खासदारबाई. आता हे <clears throat> दोन हजार एकवीसचं पोस्ट फिरते. आता याचं बहुतेक एम एस झालं असेल, चांगलं सेटल झालं असेल त्यांचा मुलगा, अशी आपण अपेक्षा करूयात. असं फॉरेनला पाठवणाऱ्या काही एकट्या मेधा कुलकर्णीबाई भाजपाच्या एकट्याच नाही आहेत. भाजपचे जेवढे टॉप लीडर्स आहेत त्या सगळ्यांचे मुलं, नातवंड हे असेच फॉरेनमध्ये शिकतात, कारण यांची ऐपत आहे. हे पिढ्यानपिढ्या उच्चभ्रू, सवर्ण, ब्राह्मण, वैश्य, क्षत्रिय अशा जातींमध्ये वाढलेले हे लोक, यांची ऐपत आहे, यांच्या घरात शिक्षणाचा वारसा आहे. आणि का यांनी मुलांना पाठवू नये? जर भारतात एज्युकेशनची क्वालिटी इतकी खराब आहे, काही त्या युनिव्हर्सिटीजच्यामध्ये रिसर्च चालत नाही, काही नाही, सगळ्या बट्ट्याबोळ यांनीच मांडून ठेवलेला आहे गेल्या दहा वर्षामध्ये. तर साहजिकच मुलांना फॉरेनला पाठवावं, चांगल्या विद्यापीठातून डिग्री करावी आणि चांगलं करिअर करावं आणि फॉरेनलाच सेटल व्हावं. भारतासारख्या असुरक्षित, व्हायलंट, जिथे दंगा फसाद चालतो जाती धर्माच्या नावाने, सगळा अहिंसा हि मोडून काढली आणि हिंसक करून ठेवलेला आहे देश. इथे कशाला शिकवावं यांनी? सुरक्षित ठेवावं मुलांना. ज्यांना ज्यांना शक्य आहे ते सोडतायत हे सगळे. त्याच्यामध्ये वरचे सगळे सवर्ण जाती जे आहेत इथे आम्ही बघतो एन आर आयमध्ये सगळे ह्याच लोकांचा भरणा असतो. चिंतन चिन्मय जे आपण नेहमी म्हणत असतो, आर एस एसच्या लोकांचे नातेवाईक इथले सेकंड जनरेशन, थर्ड जनरेशन हे सगळे इकडे असतात. पण याच्यावर आपला आक्षेप नाही. आपला आक्षेप कशावर आहे मित्रांनो? मी तुम्हाला पुढचा फोटो दाखवतो. तर या बाईंची रिसेंटली आत्ताच गेल्या काही दिवसापूर्वी एक पोस्ट आणि बातमी आली की यांनी कुठेतरी एका कोपऱ्यामध्ये हिरवा रंग होता भिंतीला पुण्यामध्ये, तर त्याला हिरव्याला भगवा केला आणि तिथे असं काहीतरी देवाचा फोटो ठेवून त्याची बातमी प्रसारित केली, पोस्ट केलं आणि त्याच्या बातम्या झाल्या. म्हणजे ही बाई डॉक्टर मेधा कुलकर्णी, या कोणत्या डॉक्टर आहेत मला माहीत नाही, स्वतःचा मुलगा जर्मनीच्या विद्यापीठामध्ये शिकतो, हायर एज्युकेशन घेतो, स्पेशालिस्ट करिअर करतो, फॉरेनला जातो, फॉरेनला सेटल पण कदाचित असेल. आणि ही बाई इतरांच्या मुलांना काय उद्योग करायला लावते तर हिरवा आणि भगवा याचं राजकारण. प्रत्यक्षात यांना हिरवा आणि भगवाचा अर्थ देखील माहीत नसतो. या बाईला हे भगवीकरण म्हणजे यांचं जे ब्राह्मणवादाचं, हिंदू राष्ट्रवादाचं जे अजेंडा चाललेला आहे, या मॅडमना हे पण माहीत नाही की या ब्राह्मण धर्मानुसार शूद्र आहेत, नीच आहेत, का उपभोगाच्या वस्तू आहेत आणि वासनेच्या संदर्भात इतकं घाणघाण महिला वर्गावर लिहिलेलं आहे या मनुस्मृतीने आणि या पुराणांमध्ये. या शूद्र आहेत त्यांच्या धर्मग्रंथांच्या, ब्राह्मणांच्या धर्मग्रंथाप्रमाणे ब्राह्मण महिला देखील शूद्र असते आणि यांना संविधानाने आणि विज्ञानाने बाहेर आणलेलं आहे, स्वातंत्र्य दिलेलं आहे. हे जे सगळं आता बिना पदरचे शिकलेत, शिकणंसुद्धा यांना अलाउड नाही, धार्मिक अधिकार पण अलाउड नाही आहे यांना ब्राह्मण धर्मामध्ये. हे ज्या विषाचा प्रसार करतायत ते विष प्रत्यक्षात यांच्या विरोधात सुद्धा आहे, पण त्यात त्यांची राजनीती टिकवण्यासाठी, त्यांच्या पक्षातल्या लोकांना खुश करण्यासाठी बहुजनांना वेडं बनवतात. स्वतःची मुलं फॉरेनला पाठवत आहेत उच्च शिक्षणासाठी आणि मात्र लोकांच्या मुलांना असल्या पांचट द्वेषाने भरलेल्या विषारी प्रोपोगंडामध्ये यांनी बिझी ठेवलेलं आहे. तर यांना खरं म्हणजे लाज सोडलेली आहे यांनी, यांना लाज शरम वगैरे हा काही प्रकार नाही आहे या लोकांना, राजकारणी लोकांना. मी वैयक्तिक या बाईंवर नाही बोलत आहे, मी बोलतो आहे ओव्हरऑल राजकारण्यांवर. सगळ्यांचे मुलं यांचे, मग ते मुंडे फॅमिली असो किंवा कुठल्या अजून फॅमिलीज असोत, हे इकडे फॉरेनमध्ये शिकतात, पोस्ट ग्रॅज्युएशन्स करतात. सगळ्या राजकारण्यांचे यांचे पक्ष कुठलेही असोत, यांची मुलं इकडे शिकतात. पण हे बहुजनांच्या कार्यकर्त्यांच्या मुलांना तुम्ही बघा, यांचे कार्यकर्ते इतके कट्टर असतात, कार्यकर्त्यांचे मुलं तर अजून कट्टर असतात, पण ह्या मूर्ख बिंडोक बहुजनांच्या मुलांना आणि या बहुजन कार्यकर्त्यांना हे लक्षात येत नाही की अरे यांची सोय फॅमिलीची, जनरेशनची, पिढ्यांची हे वेगळ्या पद्धतीने लावतात आणि आपल्याला मात्र हे वेगळं विष प्यायला देतात, हे वेगळं खातात, आपल्याला वेगळं खायला देतात, ही वेगळी भाषा बोलतात, त्या भाषेचा आपल्याला बोलायला परमिशन नसते. म्हणजे हे जोपर्यंत बहुजन अंधभक्तांना कळणार नाही, यांच्या अंधभक्तांना, बाकीच्या बहुजनांना कळतो हे सगळं जे यांचं जो नाटक आहे, हे जी नौटंकी आहे, हे जे विष हे पेरतायत रंगाच्या नावाने, धर्माच्या नावाने, जातीच्या नावाने, राजकारणाच्या नावाने, राष्ट्रवादाच्या नावाने, हे जे विध विष पोर पेरतायत हे संस्कृतीच्या नावाने, हे विष हे बहुजनांसाठी पेरतायत, त्यांच्या स्वतःच्या मुलांसाठी ते स्वर्ग निर्माण करतायत. लक्षात घ्या, ते साता समुद्रापलीकडे जाण्याचं जे पाप ब्राह्मण धर्मामध्ये लिहिलेलं आहे ते पापसुद्धा ते करतायत. मुली महिलांना शिकवण्याचं पाप करतायत, कारण मनुस्मृती आणि ब्राह्मण धर्मग्रंथ सांगतात की मुली महिलांनी शिकू नये, ते पाप देखील ते करतायत. परंतु तुमच्या मुलांना ते हे विष देत आहेत. लक्षात घ्या, यांची नौटंकी लक्षात घ्या. यांना जेव्हा का आमदारकीचं ती डावलून तिथे वेगळ्या उमेदवाराला कोथरूडमधून तिकीट दिलं तेव्हा त्या नाराज झाल्या आणि त्यावेळेला त्या काँग्रेस पक्षाच्या जवळ जाण्याच्या बातम्या आल्या होत्या दबावतंत्र टाकण्यासाठी, मग त्यांना खासदारकी देण्यात आली राज्यसभेची. म्हणजे हे सत्तेसाठी त्यांचा पक्षसुद्धा सोडायला तयार होते त्यावेळेला, अशा बातम्या येत होत्या. सत्ता यांना पाहिजे आणि मग भाजप टिकल्यात तर आता तिथे अजून कंटिन्यू राहावं, पद मोठं पद मिळावं, याच्यासाठी ही अशा प्रकारची लाचारी हे करतायत, अशा प्रकारचं विष हे पेरायला तयार आहेत. लक्षात घ्या, Dr_Medha_Kulkarni हे बहुजनांना वेडे बनवतायत, त्यांच्या मुलांना मात्र त्यांच्या मुलांचा व्यवस्थित सोय लावत आहेत. हे लक्षात घ्या, हे बहुजन अंधभक्तांनी लक्षात घेतलं पाहिजे. हे जे हिंदुत्ववाद हिंदुत्ववाद चालला आहे हे दुसरं तिसरं काही नाही, हे ब्राह्मणवाद आहे. आणि ब्राह्म हिंदू राष्ट्र नाही, हे ब्राह्मण राष्ट्र तयार करायचं यांचं षडयंत्र चाललेलं आहे. जर यांना जर एवढं हिंदुत्ववादाचं आणि हिंदू राष्ट्राचं पडलेलं होतं तर स्वतःचे मुलं यांनी परदेशात का पाठवले? भारतातल्या विद्यापीठात का नाही पास पाठवते? रामदेव बाबाकडे का नाही पाठवत? आयुर्वेद आणि स्थानिक सगळ्या ज्या वेदशास्त्र का नाही टाकवत? स्वतःच्या मुलाला मीडिया इन्फॉर्मेटिक्समध्ये का टाकलं आहे? स्वतःच्या मुलाला त्यांनी प प पंड्या पुरोहित करून त्याला धर्माचं ज्ञान घ्यायचं आणि इतरांना धर्माचं ज्ञान द्यायचं, संन्यास घ्यायचा, हे का नाही करत? तर ते नाही करत कारण त्यांना माहीत आहे की ते चांगलं नाही आहे त्यांच्या मुलांसाठी. हे इतरांच्या मुलांना मात्र हे असल्या उद्योगाला लावतात. लक्षात घ्या, जागे व्हा बहुजनांनो. जय हिंद, जय शिवराय.